ज्या राजाचं स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून संविधानिक लोकशाही बांधली गेली, त्या महाराष्ट्राचे नाही तर संपूर्ण भारत देशाचे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे थोर शिल्पकार बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या भारतभूमीला लाभलेले सर्व समाजसुधारक, समाजहितवादी पुढारी, कार्यकर्ते, वंचितांचे, शोषितांचे, सर्वांचे असे महामानव महामाता सर्वांच्या विचारांना, प्रतिमांना, कार्याला माझा त्रिवार वंदन करतो. आणि इथे उपस्थित सर्व संविधान प्रेमींना माझा मानाचा, सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. एकदा फक्त जय भीम येऊ द्या, जय भीम. अप्रतिम. भारतीय संविधानाला अभिप्रेत असणारी लोकशाही आणि वर्तमान समाज व्यवस्था, समितीकडून हा विषय मला देण्यात आला. आता जर स्वातंत्र्याच्या 75 वर्ष लोटली आणि त्याच्यानंतर सुद्धा मला जर हा विषय घेऊन इथे उभा राहावं लागत असेल ना, तर त्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट माझ्यासाठी तरी कोणती नाही. परंतु जर विषय मी घेतला असेल, अंगावरती पेळवला असेल ना, तर तो तितक्याच ताकदीने तुमच्या सर्वांसमोर मांडण्याची मी तयारी दाखवतो. आणि ह्या तयारीमध्ये मांडताना तो काही ना विषय लागेल, झोंबेल, बोचेल सुद्धा, परंतु औषध जितकं कडू तितकं उपायकारक. थोडक्यात सांगतो, ज्या अपेक्षा मांडून संविधानिक लोकशाहीची बांधणी केली गेली त्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत का? ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी न्याय प्रणाली आखली गेली त्याप्रमाणे न्यायनिवाडा होत आहे का? संविधानिक लोकशाहीचा शब्द दिलेला आहे आपल्याला की सर्व नागरिकांना मूलभूत हक्क व अधिकार देणार, तो शब्द पाळला जात आहे का? अशा अनगणित प्रश्नांची उत्तरं जेव्हा आम्हाला मिळतील ना, आणि if in case ती उत्तरं जर समाजहितवादी नसतील तर त्यांच्यावरती तोडगा काढून जेव्हा समाजहित साधलं जाईल ना, तेव्हा आमची संविधानिक लोकशाही खऱ्या अर्थाने पूर्णत्वास येईल. आता मित्रांनो, जी लोकशाही लोकशाही मी म्हणतोय म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांच्याद्वारे चालवलेली शासन व्यवस्था म्हणजे लोकशाही. तरी लोकशाही अबाधित ठेवण्याचं सर्वात महत्त्वाचं काम हे तुमच्या आमच्या लोकांचंच असतं आणि या लोकांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम हे संविधानिक संस्थांचं असतं. आता संविधानिक संस्था म्हणजे थोडक्यात मग आमच्या ED असो, CBI असो, इलेक्शन कमिशन असो किंवा अन्य ज्युडिशरी सिस्टीम्स असो. आता संविधानिक लोकशाहीच्या अंतर्गत ह्या सर्व संविधानिक संस्थांना स्वातंत्र्यपणे बहाल केले. आता यांना स्वतंत्र का बहाल केलं? कारण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सरकारी हस्तक्षेप होता कामा नये, सरकारी न्याय व्यवस्थेत कोणत्याही प्रकारची भेसळ होता कामा नये. परंतु आज थोडंसं चित्र उलटं झालेलं दिसतंय. आज आमचे संविधानाचे सेवक हे सत्तेचे गुलाम झालेले आहेत. एक एक्झाम्पल तुमच्या सर्वांसमोर मांडून थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल. जेव्हा क्रिकेटची मॅच असते त्या क्रिकेटच्या मॅचमध्ये अंपायर हा न्यूट्रल असावा लागतो. परंतु if in case जर अंपायरच कोणत्या एखाद्या टीमचं जर्सी घालून जर मैदानात उतरत असेल ना, तर मॅचमध्ये जस्टिस होत नाही, मॅच अनफेअर होते, मॅच डिस्टर्ब होते. आणि आज आमची ही जी संविधानिक संस्थांची जी गिरास झालेली आहे आमच्या सत्तेकडून, तिथे सुद्धा हे चित्र आम्हाला दिसण्यात येतं. काय होतं, जोपर्यंत आमचा नेता विरोधी पक्ष नेत्यात असतो ना तोपर्यंत त्याच्यावरती केसेस चालवायचा. जेव्हा तो नेता विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षात येतो, इन्व्हेस्टिगेशन बंद, फाईल क्लोज.
हे का होतं? कारण आमचे संविधानिक संस्थांचे जे सेवक आहेत ना, हे सत्तेचे गुलाम झालेले आहेत, सत्तेचे पाईक झालेले आहेत. आणि ह्याच्यामुळे होतं काय, तर लोकशाहीला अभिप्रेत असणारी प्रशासन व्यवस्था आम्हाला चालताना दिसत नाही, प्रॉब्लेम फेस करावे लागतात. हे झालं एक. आणखी दुसरं एक मूल्य तुमच्या सर्वांसमोर मांडतो. संविधानिक एक मूल्य आहे की सर्वांना समान आर्थिक न्याय देऊन आर्थिक समतोल साधणे. मित्रांनो, एक फॅक्ट आहे, सध्याचीच NEWS आहे की भारत ही जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेली आहे. आणि नक्कीच मला, तुम्हाला, आम्हाला सर्वांना याचा सार्थ अभिमान आहे, उराशी बाळगून आहोत आम्ही अभिमान. परंतु एक फॅक्ट सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे आम्ही सर्वांनी की मोरॅको सारखा देश, हा मोरॅको सारखा देश जगातल्या टॉप 10 लिस्टमध्ये सुद्धा येत नाही मित्रांनो. पण हा टॉप 10 लिस्टच्या बाहेर असणारा देश दरडोई पर कॅपिटा इन्कम 32 लाख रुपये इतकं घेतो. आता जर टॉप 10 लिस्टच्या बाहेर असणारा देश 32 लाख रुपये इतकं उत्पन्न घेतोय, आम्ही चौथ्या स्थानाचा अभिमान बाळगणारे फक्त 2 लाख दरडोई उत्पन्न इतकं घेतो. आणि नक्कीच ह्या बॅलन्सिंग सिस्टीमला प्रगत लोकशाही तरी नक्कीच नाही म्हणत. होतं काय मित्रांनो, जेव्हा ह्या शासन व्यवस्था आमची लोकशाही, ज्याला आम्ही मगासपासून लोकांनी लोकांसाठी चालवलेली शासन व्यवस्था म्हणतो ना, ही लोकशाही जेव्हा उद्योजकांच्या हाती जाते ना, तेव्हा आमची जी शासन व्यवस्था आहे ती क्रोनी कॅपिटलिझमकडे जाते. लोकशाहीचं भांडवलशाहीमध्ये परिवर्तन होतं. सरकारी संचित संपत्ती ही फक्त 2 ते 4 उद्योगपतींच्या हातात जाते. आणि तुमच्या आमच्यासारखे जे वंचित बहुजन आहेत ना, हे जसा आमचा गुलजार म्हटला, लाडका भाऊ लाडकी बहीण इतकंच होतं आणि मिळालेल्या शिदोरीवरती आमची भाकरी भाजली जाते. मित्रांनो, जेव्हा ह्या 2 ते 4 उद्योगपतींच्या हातात सरकारी संचित संपत्ती जाते ना, तेव्हा बहुजनांचा त्याच्यावरचा अधिकार संपतो. आणि बहुजनांचा जर त्याच्यावरचा अधिकार संपला तर नक्कीच आम्हाला आर्थिक समतोल साधताना प्रॉब्लेम फेस करावे लागतात आणि आम्हाला आमच्या अपेक्षित लोकशाहीपर्यंत जाताना प्रॉब्लेम फेस करावे लागतात. 26 नोव्हेंबर 1949 पासून अशा अनेक अपेक्षांना खंबीरपणे खांद्यावरती घेऊन संविधानिक लोकशाहीची घोडदौड चालू झाली, ती आज 26 जानेवारी 2026 पर्यंत प्रजासत्ताकाच्या 77 वर्षात पदार्पण करतानापर्यंत. आणि ह्या इतक्या प्रवासापर्यंत आम्हाला अनेक अडथळे आले असतील, परंतु ह्या अडथळ्यांना आम्ही त्याच ताकदीने तोंड दिलेलं आहे. आणि मित्रांनो, या अडथळे निर्माण करण्याचं काम ना नक्कीच कोणती ना कोणती दृश्य अदृश्य व्यक्ती नाही तर मानसिकता आहे. अशी मानसिकता जी समानतावादी नसून वर्चस्ववादी आहे आणि संविधानिक लोकशाहीच्या मूलतत्वांना आव्हान देऊन तिच्यासमोर अडथळे निर्माण करण्याचे काम करत असावे. मित्रांनो, ज्या धडाडीने तुमच्या सर्वांसमोर मी असो, गुलजार असो की आमचे अन्य मित्र असो, हे इतक्या धडाडीने बोलतायत, लोकशाहीच्या कलम 19च्या आधारे तुमच्या सर्वांसमोर एक्सप्रेस होत आहेत, व्यक्त होत आहेत. परंतु आजकाल ना आम्हाला चित्र थोडं वेगळं दिसतं की आमच्या मीडियाला ग्राउंड रिअलिटी दाखवून दिली जात नाही. आम्ही जर रस्त्यावरती जाब विचारायला उतरलो ना तर आम्हाला जेलमध्ये टाकण्यात येतं. आम्हाला दिवसभर फक्त भगव्यामध्ये, फक्त हिरव्यामध्ये गुंतवलं जातं. आमच्यामध्ये त्या अशोक चक्राच्या निळ्या अशोक गतीचं प्रमाण कुठेही तुमच्या आमच्या दिसत नाही.
आणि मित्रांनो, ह्याच्यामुळे होतं काय, तर आमच्यासारख्या तरुण मुलांमध्ये ना असमतोल निर्माण होतो. आजपर्यंत कितीतरी आमचे तरुण पत्रकार बांधव भगिनी कार्यकर्ते, वंचित शोषितांचे कार्यकर्ते जेलमध्ये आहेत. का? कारण त्यांनी सरकारच्या प्रश्नांना जाब विचारला. आज एक विषारी पॅटर्न आम्हाला दिसतो की जर मी सरकारच्या चुकीवरती जाब गोष्टींवरती जर बोट ठेवत असेल ना, तर माझ्या कपाळावरती देशद्रोहाचा शिक्का लागत असेल. जर सरकारच्या चुकीवरती बोट ठेवून माझ्या कपाळावरती जर देशद्रोहाचा शिक्का लागत असेल ना, तरी बेहत्तर, कारण लोकशाहीचा आवाज तितक्या जोराने आला पाहिजे. जेव्हा या सत्तेचे गुलाम तुमच्या आमच्यासारखे जेव्हा अबोल होतात ना, तेव्हा असत्याला वाचा फुटते. आणि एक खूप छान लाईन आहे, मैं बोल रहा हूं क्योंकि गुंगों का कोई इतिहास नहीं होता. मी नक्कीच बोलणार ना, कारण जर मुका असेल तर इतिहासात नोंदच ठेवली जाणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, ज्याला इतिहास माहिती नाही तो इतिहास घडवू शकत नाही. त्यामुळे नक्कीच इतिहास घडवण्यासाठी आजपासूनच मी बोलणार. मित्रांनो, 9 ऑगस्ट 2018चा काळा दिवस, ज्यावेळी संविधानिक लोकशाहीला काळीमा फासण्यासाठी काही प्रस्थापितांच्या, मी प्रस्थापित डायरेक्ट बोलून कुणाला लागलं झोमलं बोचलं तरी चालेल, प्रस्थापितांच्या द्वारे दिल्लीच्या जंतर मंतरात संविधानाच्या लोकशाहीचा पाळा, संविधानाची मूळ प्रत जाळण्यात आली आणि लोकशाहीला बाधा पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. बाधा पोहोचवणे हे मी म्हणणार नाही, कारण ते कुठल्या ऐरागैराचं काम नाही. बाधा पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु मित्रांनो, 9 ऑगस्ट 2018 दिल्लीच्या जंतर मंतरला फक्त कागद जाळण्यात आला. परंतु दर दिवशी जेव्हा हाथरसमध्ये एका रातच्या रात पोलिसांकडूनच जेव्हा एखाद्या मुलगीची डेड बॉडी जाळली जाते ना, तेव्हा आमच्या लोकशाहीला काळीमा फासतो. जेव्हा बिल्किस बानोच्या आरोपींना सत्काराने बाहेर आणलं जातं ना, तेव्हा आमच्या लोकशाहीला काळीमा फासला जातो. जेव्हा एखाद्या प्रतिष्ठित गटाचा, प्रतिष्ठित पक्षाचा नेता आदिवासी व्यक्तीच्या तोंडावरती लघवी करतो ना, तेव्हा तो त्या आदिवासी व्यक्तीचा अपमान नसतो, तो आमच्या संविधानिक लोकशाहीच्या अस्मितेला पोहोचवलेला बाधा असतो. आणि नक्कीच इतके सारे प्रॉब्लेम फेस जर आम्ही करत असू ना, तर आम्हाला वाचा फोडणं गरजेचंच आहे. संविधानिक लोकशाहीला अभिप्रेत असणारी लोकशाही आणि वर्तमान व्यवस्था यांच्यामधला जर दुवा कमी करायचा असेल ना आम्हाला, तर ज्या आकांताने संविधान वाचवण्याच्या वार्ता करतो ना, संविधान वाचून जर एक वार्ता केली ना, तर नक्कीच तिथपर्यंत आम्ही पोहोचू. आणि नक्कीच इथून जाताना माझ्या शब्दांना पूर्ण विराम देऊन तरी थांबणार नाही, काल स्वल्प विराम देईन, कारण भविष्यात येणाऱ्या नक्कीच अशा वेगवेगळ्या प्रसंगी माझे शब्द तुमच्या सर्वांसमोर मांडण्याची मी जबाबदारी आहे असं मानतो. आणि पुन्हा एकदा जाता जाता संविधान सन्मान समिती आणि SSD trust Kalambasste यांनी इथे बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांच्या सर्वांचा ऋणीच आहे. आणि पुन्हा एकदा एक खास धन्यवाद मी त्यांच्या सर्वांच्या कमिटीला मानेन की आमच्यासारखे तरुण जे लिहिण्याचा वाचण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यासारखा पांडुरंग आमच्या सर्वांना तुम्ही उपस्थित करून दिलात. दंगलकार नितीनजी चंदनशिव यांच्या रूपाने नक्कीच मी तुमच्या सर्वांचा ऋणी आहे. आणि इतके बोलून मी माझ्या शब्दांना स्वल्पविराम देतो. जय भीम, जय संविधान. धन्यवाद.